सगळ्यांचं जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा गुरनोली, पंचायत समिती कुरखेडा, जिल्हा परिषद गडचिरोली या आमच्या शाळेच्या चॅनलवर सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज एक सुंदरसा आणि मनोरंजनात्मक, अवधान टिकवून ठेवणारा, कॉन्सन्ट्रेशन ज्याला आपण म्हणतो एकाग्रता टिकवून ठेवणारा हा एक खेळ आहे. यामध्ये आम्ही जे खेळाडू स्पर्धक म्हणून आहेत त्या स्पर्धकाच्या डोळ्यावरती त्याला दिसणार नाही अशी आपण पट्टी बांधलेली आहे. खात्री करून घ्या झोडे सर. आणि तो विद्यार्थी त्याच्या हातामध्ये एक प्लास्टिकचा रॉड आहे, तो रॉडने जवळपास हे अंतर आहे दहा बारा फुटाचं, तो दहा बारा फुटाच्या अंतरावर येईल आणि ही जी इथे बाटली ठेवलेली आहे या बाटलीला तो फोडेल. फक्त लक्षात ठेवा खेळाडूंनी, तुमचा रॉड सरळ मारायचा आहे, वाकडा मारायचा नाही झाडून झाडल्यासारखं, याची फक्त आपण काळजी घ्यावी. वन, आणि याच्यामध्ये ज्या विद्यार्थ्याचा जो विद्यार्थी यामध्ये यशस्वी होईल त्याच्यासाठी आपण स्केच पेन्स ठेवलेले आहेत, झोडे सरांच्या हातामध्ये आहेत स्केच पेन, आपण त्या बक्षीस म्हणून देणार आहोत. चला स्टार्ट, पाठवा सर. ए बाजूला वा बाकीचे, बाजूला वा बाकीचे, ए सांगू नका, ए बाजूला वा बाकीचे, बाजूला वा. हा मारू द्या. येस, चला फेल फेल. दुसरा, बाकीचे बाजूला वा. हा दुसरा, दुसऱ्याला. हॅलो थांबा थांबा, ते बांधल्यानंतर तसंच होते. सेकंड स्टार्ट स्टार्ट, बाजूला वा रे बाकीचे रे. ओके हा ओके, नाही झाला त्याचा चान्स कटला. हा चल रॉड द्या, लहान लेकरं बाजूला वा रे बाबा. स्टार्ट, बघूया बघूया. मार, अच्छा चला तक्स तक्स बाजूला, सगळ्यांनी प्रेक्षकांनी आस्वाद घ्या, पण बाजूला मारून देईल तुम्हाला तो. स्टार्ट, येऊ द्या येऊ द्या, खूप हुशार आहे गडी. अरे अरे, अरे, लक्ष द्या लक्ष द्या झोडे सर, लक्ष द्या. हा घे ना, काय करायचं कर ना, डिसिजन घेन तू. हा येस, चला नेक्स्ट. अजूनपर्यंत एकही विद्यार्थी सक्सेस झालेला नाही. अरे बाबा बाजूला वारे, please give him side, otherwise he will beat you.
हे बाकीचे बाकी काही सांगू नका त्याला, हिंट नाही द्यायची. दिसतंय का त्याला? बाजूला वा, बाजूला वा, अबे बे, बाजूला वा, बाजूला वा. यस, बच गए. चल नेक्स्ट. अच्छा, युगल जास्त आहे वाटते. त्याला दिसतंय का? नाही ना? नाही नाही नाही, ओके, नाही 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 नाही, fail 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 fail, कारण त्याचा पाय लागला ना, फेल. चला आता बघू वैष्णव काय करतो. दिसलं नाही पाहिजे. हा हा, चला बाकीचे बाजूला वा. ए मुलींनो बाजूला, मोठा मुलगा आहे, मारते बरोबर ते. हा बाय धरलाय त्यानं बरोबर. शाबाश, कॉन्सन्ट्रेशन. सांगू नका, बाजूला वा. नाही, पुढे गेला, पुढे गेला. फेल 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 फेल, कारण तो समोर मारूच शकणार नाही आता. चला बाकीचे बाकीचे बाजूला, त्यांना खेळू द्या. अजूनपर्यंत एकही विद्यार्थी सक्सेस नाही झालेला आहे. हा स्टार्ट. बाजूला मारे, ते मारून देईल कोणाला. अरे रे, हात धरा त्याचा, हात धरा असा. झाडा झाडामध्ये कुठं मारताय? शांत राहा, त्यांना खेळू द्या, त्याला हिंट देऊ नका प्लीज. हा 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 हा, व्हेरी गुड. ए ए ए ए ए बाजूला बाजूला, मारतोय ना. यस, नाही जमा. चला बाकीचे बाजूला, एकही नाही का? स्केच पेनचा मालक कोणीच नाही झाला अजून. ये ये ये, हा. अरे थोडा बच गया रे, थोडा बच गया. चला नेक्स्ट नेक्स्ट पा, नेक्स्ट. बाकीचे बाकीचे रस्ता सोडा. वैष्णव रस्ता सोड. हा, येऊ दे त्याला, येऊ द्या.
समोर आला, समोर आला. नाही नाही. हे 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 ना हे हे बाकीचे मुलं ना मधा मधात यायलेत. मधात नाही. दानिश चला आमचा स- ए ए प्लीज बघाल बघाल तो मारतेच नक्की. Yes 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 yes. अबे अरे बाबा नाही नाही, थांबा थांबा. हा चला पाठवा सेंड. हा चला हे बाकीचे तुम्हाला लागून जाईल रे बाळांनो. ए नाही नाही सांगू नाही रे. <laughs> हे बरोबर येत होता माहित आहे का? ऐकायचं नाही तसं. तुम्ही कशाला सांगता रे? चला बा ए बाई लहानचे, तो पण आमचा एक पिल्लू पहिलीचा.
अरे
हा येऊ द्या येऊ द्या, हा, येऊ द्या. शाबाश, व्हेरी गुड. सांगू नका कोणी, नाही दिसत नाही दिसत. येऊ द्या येऊ द्या. अरे दिसला असता तो मारला नसता का? बरोबर. चला ये ठलाल बाजूला बेटा. एकही जण नाही अजून जिंकू शकलेत. हो हो. <laughs> चला दुसऱ्याला पाठवा. अरे मला तर वाटलं मी दोन तीन स्केच पेन काय स्केच पेनचे बॉक्स आणले. मला वाटले हे आता नक्कीच जिंकतील चार पाच जण.
माझी कसं
हा पाठवा त्याला पाठवा. बाकीचे सोडा. तुम्ही अंदाज लावा बरोबर. पाईप तर ठेवलाय छान. <laughs> ए नाही रे, चुकीचं सांगतात ते, त्यांचं ऐकू नको. लवकर घे. <laughs> नाही ते चुकीचं सांगतीलच ना. ए तुम्ही कसे?
सर आमचा
ए ए शांत राहा. ए बाकी शांत राहा, बाकी शांत राहा.
तो कोणावर देल सर?
हा येऊ द्या, जाऊ द्या, येऊ द्या येऊ द्या त्याला येऊ द्या.
आ नाही जमला. चला या पटकन.
आता आखरीचा साईज नाही झाला सर.
हा येऊ द्या येऊ द्या येऊ द्या. अरे बाजूला व्हा, बाजूला व्हा. हा थोडस बच्चा.
Ready sir. आमचे आता शेंडे सर, पाहू त्यांच्या प्रयत्नांनी यश येते की काय येते तर. Good Shende sir, good good. नाही नाही ए.
अरे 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 सर कुठं चालले ते? अरे पडतेल पडतेल पडतेल, धरा. आता बघूया जोडे सर ट्राय करताय. माझं पण नाही जमलं. हा चलो.
ओय उठ. उठ ना मागे ना.
शाबास शाबास. अरे जोडे सरांना ते हे द्या सर, सर मुलाकडून द्या. हो चालते, ओके. मुलाकडून द्या, एखादा एखादा मुलगा द्या जोडा जोडे सरांना. दे रे स्केच पेनचा बॉक्स दे त्यांना. स्वागत. <laughs> बढिया बढिया, मजा आली ना?